नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून श्री रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती होईल अशी चर्चा होती. अखेर काल हा निर्णय अंमलात आला. मुंबईत आयोजित कार्यक्रमात प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीसाठी निरीक्षक असलेले केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळेस मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजपचे वरिष्ठ उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजपने दोन हजार दोनमध्ये कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. दोन हजार पाचमध्ये त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत कल्याण डोंबिवली महापालिकेत नगरसेवक झाले होते. दोन हजार सातमध्ये स्थायी समिती सभापती झाले, तर दोन हजार नऊ साली कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन डोंबिवली हा स्वतंत्र मतदारसंघ तयार झाला. त्यानंतर झालेल्या प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांनी वर्चस्व प्राप्त करत मोठा विजय मिळवला होता. रवींद्र चव्हाण हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. दोन हजार नऊ सालापासून सलग चार वेळेस आमदार म्हणून निवडून आले आहेत. या निवडणुकीमध्ये तब्बल पन्नास हजाराहून अधिक मतं मिळवत त्यांचा विजय झाला होता. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री म्हणून काम करत होते. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले तीन ते सहा वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र दोन हजार सतराप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. वाढतं नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभाग रचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी, तसंच महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या पाचने वाढवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे अध्यक्ष नाना इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनी देखील अनुकूलता दर्शवली आहे.
दहा जूनला महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका आहेत याची घोषणा त्यांनी दहा जूनला केली. सदर महानगरपालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराप्रमाणे राहील असे त्यांचं म्हणणं आहे. माझं त्याला एकच म्हणणं आहे की बुवा त्या प्रभागप्रमाणे आज दुपटीनं लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून इंडस्ट्रियल झोनचं I resident zone झालेले आहेत. आता जिथं चार माळ्याच्या बिल्डिंगा होतात तिथं वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगा चालू आहेत. डोंबिवलीसारख्या शहरामध्ये दोनशे दोनशे एकरामध्ये गावं वसत आहेत. कल्याण महानगरपालिकेत सव्वीस गावं हे वसले जॉईन झालेले आहेत. भिवंडी महानगरपालिकेची पॉप्युलेशन या कल्याण जंक्शनपर्यंत आले, कल्याणच्या चौफुलीपर्यंत आलेले आहे. म्हणजे दुपटीनं लोकसंख्या झालेली आहे. आणि सतराप्रमाणे जर ती प्रभाग रचना करणार ती लोकांच्या दृष्टिकोनाने अडचणीची आहे, जनतेच्या दृष्टिकोनातून, लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातूनही अडचणीची आहे. आणि लोकसंख्या एवढी वाढली आहे, नागरिककरण एवढं झालेलं आहे, म्हणून आमचं म्हणणं आहे प्रभागही वाढवा आणि अनुसूचित जातीचे उमेदवारही वाढवा.
ठाणे पूर्व परिसरातील रेल्वे स्थानकाजवळील परिसरात चरस या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एका आरोपीला ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट पाचने अटक केली असून त्यांच्याकडनं सुमारे एकतीस लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो बिहारचा आहे. ठाणे पूर्व रेल्वे स्थानक परिसराजवळ मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर हा अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे आणि पोलीस अंमलदार यांनी कोपरी पूर्व रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून मोहम्मद याला अटक केली. त्याच्याकडनं तीस लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचा तीन किलो शहाण्णव ग्रॅम वजनाचा चरस हस्तगत करण्यात आला आहे.
शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी I Salil Bhosale यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde आणि युनिट पाचचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे.
उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संवाद साधून त्यांनी उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत करण्याची विनंती केली होती. त्यानंतर तात्काळ एन डी आर एफच्या पथकाने धाव घेऊन या पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवलं. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातलं आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. उत्तराखंडमधील यमुनोत्री धामच्या जानकीचट्टी गावात अठ्ठावीस जूनपासून राज्यातील सुमारे एकशे पन्नास पर्यटक अडकून पडले होते. परतीच्या मार्गावर दरड कोसळून रस्ते वाहून गेल्याने त्यांना परत येता येत नव्हतं. परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी अजून आठ दिवस लागण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडनं ही शक्यता व्यक्त करण्यात आली. तिथे अडकलेल्या पर्यटकांनी आपल्यापर्यंत मदत पाठवण्याची आणि आपल्याला सुखरूप ठिकाणी हलवण्याची विनंती महाराष्ट्र शासनाकडे केली होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पर्यटकांच्या मदतीसाठी पुढाकार घेऊन मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्याशी फोनवरून संवाद साधत राज्यातील पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती केली होती.
हेलो, नमस नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार. हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये जा,
जानकी जानकी जानकी.
हाय हाय, सब बराबर चल रहा है ना? बराबर उनका मदद. अच्छा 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 अच्छा. हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई, वो वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग. ओके ओके, बहुत बहुत धन्यवाद. बस बस, thank you, धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वेगाने वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. मानव मोरे, आयुष तावडे, आयुष आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबाबत ठाण्यात पत्रकार परिषद घेण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा यावेळी सन्मान केला. ठाणे महानगरपालिकेच्या मारुतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करत आहेत. मानव मोरे, आयुष तावडे, आयुषी आखाडे या तीनही जलपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलं. प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडला गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये ठाण्याचा मानव राजेश मोरे वय वर्ष वीस याची, तर प्राईड ऑफ इंडिया ब संघाच्या आयुष प्रवीण तावडे वय वर्ष पंधरा आणि आयुषी कैलास आखाडे वय वर्ष चौदा यांची निवड झाली होती.
ठाण्यातील एकोणीस वर्षाची, अकरा वर्षाची, पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने तेरा तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष्य आयुषी आहे. अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे.
माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे. मी पंधरा वर्षाचा आहे. मी एस सी एस पाच पकाडे या शाळेत शिकतो. इंग्लिश चॅनलला खूप मोठा इव्हेंट आहे, त्यासाठी आम्हाला तेवढीच प्रॅक्टिस पण करायला लागली. तिथला मेन प्रॉब्लेम आहे तिकडचं थंड पाणी. त्यासाठी आम्हाला सरांनी दररोज थंड पाण्याच्या बर्फात बसून आम्हाला प्रॅक्टिस केली. दररोज तीन तीन तास सराव करायचो आणि तिथलं गे तिकडे गेल्यावरती पण थंड पाण्याची सवय होण्यासाठी दररोज आम्ही एक एक तास तिकडे प्रॅक्टिस करायचो. इव्हेंटच्या दिवशी तिकडे विंड्स खूप होत्या, जेलीफिश होते, हे सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस केले होते, पण त्याला आम्ही मात करून तो इव्हेंट सक्सेसफुली अकरा तास एकोणीस मिनिटात करू शकलो. याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
इंग्लिश खाडी बावीस मीलची असते, म्हणजे आम्हाला सरळ सरळ बावीस मील जा जाता येत नाही. तो पाण्याचा करंट असतो, मग आम्हाला फिरून जाऊन परत आत फ्रान्समध्ये यायला लागतं. तसं तसं आमचं total forty six to forty eight kilometre झालेलं आमचं अंतर. त्या हे अंतर पार करताना आम्हाला खूप अडचणी झाल्या, जसं की आम्हाला पाणी खूप थंड होतं, खूप जोरात वारा होता आणि पाण्याच्या आतमध्ये जेलीफिश आणि खूप सारे वेगळे सी क्रिएचर्स होते, त्यांच्यापासून आम्हाला खूप धोका होता. ते हे सगळं आम्ही अडचणी पार करत आम्ही इंग्लिश चॅनल इंग्लिश खाडी पार सक्सेसफुली पार केली. याचा आम्हा तिघांना खूप अभिमान वाटतो आहे.
अ, अनुभव तर खूपच वेगळा होता, कारण अम, इथलं वातावरण आणि इंग्लंडचं वातावरण हे खूप अ, त्यात फरक असतो. इथे जे समुद्राचं पाणी असतं ते गरम असतं आणि तिथे इंग्लंडमध्ये गेल्यावर समुद्राचं पाणी खूप जास्त थंड होतं. अम, त्यासाठी आम्ही रोज आईसबाथ घ्यायचो, बर्फाच्या पाण्यात बसायचो आणि त्यासोबत जेलीफिश, सील, डॉल्फिन असे बरेच अ, समुद्री प्राणी जे होते ते आम्हाला बघायला भेटले समुद्रात. त्यात जेलीफिश हे खूप पॉयझन असतात आणि त्यात खूप प्रमाणात जेलीफिश आहेत इंग्लिश चॅनलमध्ये. आणि त्यासोबत स्ट्रॉंग करंट, म्हणजे करंट आपल्या फेवरमध्ये नव्हता पहिले चार तास. अ, त्यासोबत रात्रीचे तीन वाजता आम्ही जेव्हा स्टार्ट घेतली तेव्हा दोन तास आम्हाला अंधारात पोहावं लागलं. ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आम्ही इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर पार केलं.
इंग्लिश चॅनल पोहणं हे एक प्रत्येक स्विमरची इच्छा असते. खूप कठीण प्रयत्न करावे लागतात. थंड पाणी, असलेले जेलीफिश आणि इंग्लंड टू फ्रान्स शेहेचाळीस नॉटिकल मैल म्हणजे शेहेचाळीस किलोमीटरपेक्षा ते पंचावन्न ते साठ किलोमीटरचं अंतर, हे सगळं पाण्यातनं पोहून जाणं. आणि समुद्रामध्ये आपण बघितलं असेल तर भरती ओटीचा मोठा विषय असतो. समुद्र तिथलं वातावरण सारखं बदलत असतं. जेव्हा वातावरण बदलतं तेव्हा कधी सोपं होतं, कधी अजून कठीण होतं. शांत वातावरणात शांत समुद्र असेल तर तिथे आव्हानं, सगळ्या आव्हानाचा विचार करून आमचे कोच कैलास आखाडे यांनी प्रयत्नपूर्वक आखणी केली की पाणी थंड असणार आहे, मग थंड पाण्यामध्ये बर्फामध्ये बसण्यासाठी बर्फात बर्फात कंटिन्यू मुलांना एक अर्धा अर्धा तासापासून सुरुवात करून एक दीड दोन तासापर्यंत त्यांचा स्टॅमिना वाढवला. आणि हे सगळं करत असताना तिथे येणारे ज्या अनेक अडचणी आहेत त्यालाही सामोरं जाताना घाबरायचं नाही, सामोरं जायचं ह्या ह्यांनी त्या मुलांना तयार केलं आणि ते करताना त्याच्यामुळे ते यशस्वी झाले.
ठाणे शहरातील तरुण तडफदार उद्योजक आणि समाजसेवक सुनील सुरसे यांचा वाढदिवस ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात सामाजिक उपक्रम राबवत उत्साहात साजरा करण्यात आला. बाळा सुरोशे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मुरबाड तालुक्यातील उमरोली खुर्द येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या, दप्तरं तसेच शालेयोपयोगी वस्तूंचं मोफत वाटप करण्यात आलं. मुरबाड तालुक्यातील टोकावडे पोलीस स्थानकात जाऊन तिथे लागणारे प्लास्टिक खुर्च्या भेट म्हणून देण्यात आल्या. हे दोन्ही कार्यक्रमप्रसंगी उद्योजक समाजसेवक सुनील उर्फ बाळा सुरोशे आणि पत्नी सुजाता सुनील सुरोसे तसंच पोलीस पाटील धनाजी सुरोशे, विजय लक्ष्मण सुरोशे, अशोक घुडे, नामदेव सुरोशे, कार्यक्रमाचे आयोजक भावेश सुरोशे, स्वरांगी सुरोशे, अस्मी स्वरांश, समीक्षा सुरोशे, चेतन घुडे, शुभम सुजलम, जितेश अर्णव, सोनू मोरे, रोहित सुरोशे, प्रितेश सुरोशे, देसले कॉमेडी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील उपगृहात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्याचं मुख्यालयाच्या आवारातच खत तयार करण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. घन कचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने या प्रकल्पाचं व्यवस्थापन करण्यात येत आहे. इंडियन पोल्युशन कंट्रोल असोसिएशनच्या वतीने स्वर्णलता मदरसन ट्रस्टच्या सी एस आर निधीतून हा प्रकल्प राबवला जात आहे. मुख्यालयाच्या आवारात या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकी चारशे लिटर क्षमतेचे चार कंपोस्टिंग एरोबिन युनिट्स बसवण्यात आले आहेत. या यंत्रणेची देखरेख आणि दररोजची निगा घनकचरा विभागाचे कर्मचारी आणि उपहारगृहातील कर्मचारी समन्वयाने करत असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी दिली आहे.
गृहनिर्माण संकुलांच्या प्रतिनिधींना देखील हा प्रकल्प बघण्याची संधी उपलब्ध असणार आहे. एस ओ आर टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक संस्था आणि वीस मोठ्या कचरा उत्पादक गृहसंस्थांना त्यांच्या गरजेनुसार कंपोस्टिंग एरोबिन दिले जाणार आहेत. घनकचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळानुसार प्रत्येक मोठा कचरा निर्मितीच्या ठिकाणी ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन स्वतःच्या आवारात करणं बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने ज्या गृहसंकुलात अशा प्रकारे खतनिर्मिती करण्याची इच्छा आहे, अशा गृहसंकुलांच्या प्रतिनिधींनी या व्यवस्थेबाबत अधिक जाणून घेण्यासाठी महापालिकेला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.